नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी आज मी घेऊन आले एक नवीन recipe. चला तर आता काय आहे बघूयात. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे साखरेच्या gathi. तर बघा, इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच जेवढं साखर भिजेल तेवढंच पाणी लागेल आपल्याला, म्हणजे अर्धी वाटी लागेल. आणि असं ढवळत राहायचं आहे सारखं. इथे मी हार ओवायचा धागा घेतली आहे आणि हा धागा असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी घेतले आप्पेचा साचा. तर आप्पेच्या साच्यामध्ये मस्त बनवू शकतो, असं छान अगदी आकार गोल गोल छान येतो. आणि अगोदर काय करायचं आहे, तूप असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तूप असेल तर तूप ग्रीस करू शकता किंवा तेलही ग्रीस करू शकता असं. तर माझ्याकडे तूप होतं तर मी तूप ग्रीस करून घेतलं आहे. असं मस्त ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यावर असा धागा ठेवायचा आहे. मधोमध बरोबर बोटाने असं दाब द्यायचा आहे. म्हणजे कसं साखरेचा पाक ज्यावेळेस टाकतो आपण त्यावेळेस असं धाग्यावरती मधोमध पडला पाहिजे, म्हणजे कसं होईल, धागा खाली जाईल आणि असं घट्ट आपले साखरेच्या gathi बनल्या जातील धागा न निघता. तर बघा, असं बोटानं सर्व असं मधोमध करून घ्यायचं आहे आणि थोडा धागा वरती सोडायचा आहे. तर फ्रेंड्स, गुढीपाडवा अगदी तोंडावरती आलेला आहे, तर तुम्ही असंच घरच्या घरी साखर gathi बनवा, खूप छान होतील आणि खुसखुशीत पण होतील. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. कसं आपलं घरच्या घरीच केलं तर कसं बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच बनवलं तर खूप छान. हे जे चाचणी बनवायला घेतली आपण, तर हे चाचणीसारखं ढवळत राहायचे आहे, कारण साखर बुडाला लागू शकते. आणि ते 2 चमच दूध घालायचं आहे आपल्याला. दूध घातलं तर कसं आपले जे gathi आहेत ते खूप शुभ्र पांढऱ्या शिपट अशा होतात. आणि जे काही वरती जे घाण आहे ती घाण सगळी काढायची आहे साखरेमधली. तर जे फेस येतो बघा, काळा काळा फेस येतो, असं हलवत राहायचं आहे सारखं, ढवळत राहिले कसं ते साखरेवरचे जे काळा कचरा असतो, घाण असते, ते पूर्ण फेसाद्वारे वरती येते. आणि असे सगळं ह्या फेस आहे तो असं चमच्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा कसं सगळं काळं काळं वरती आलेलं आहे. सर्व असं फेस काढून घ्यायचं आपल्याला एका प्लेटामध्ये. साखरेमधली पूर्ण घाण काढून टाकायची आणि आपले gathi अगदी शुभ्र आणि पांढऱ्या होतील. इथे मी कडा बनवत आहे, तर या कड्यासाठी असं ग्रीस करून घेतलं आहे मी छोट्याशा ग्लासला आणि प्लेटला, आणि असं पालथा घालायचं आपल्याला त्यावरती ग्लास. आणि फ्रेंड्स, आपल्याला इथे स्टीलचंच पातेलं घ्यायचं आहे, कारण नॉनस्टिक आणि ॲल्युमिनियममध्ये जर तुम्ही पाक बनवायला घेतलं तर आपला पाक सर्व काळा होईल, त्यामुळे आपण स्टीलचंच पातेलं वापरायचं आहे.
तर आता इथे आपण असे चाचणी चेक करायची. आपण एक प्लेट घ्यायचं आणि त्यामध्ये असं थोडी थोडी चाचणी टाकू टाकू बघायचं आहे, कारण जाग्यावरून हालत नसेल तर आपली चाचणी आल्यावानी. बघा माझा पाक थोडा थोडा इकडे तिकडे जात आहे. एका जागी घट्ट असं थांबला की समजायचे की आपली चाचणी आली आहे आणि आपली चाचणी आता आलेली आहे. तर आपण आता पटापट आपल्या ह्या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्या आप्पेच्या साच्यामध्ये असं व्यवस्थित घालायचं आहे पाक थोडा थोडा असं करून. घाई करायची आहे कारण आपला पाक घट्ट होऊ शकतो, चाचणी पुढं जाऊ शकते, म्हणून आपल्याला आवरायचं आहे पटापट. तर बघा किती असं सर्व टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं असेल तर मध्ये लेवलमध्ये करून घ्यायचं आहे. आणि इथे जे कड्या आहेत तो कडा बनवायचा आपल्याला, त्या कड्यामध्ये बी असं गोल घालून घ्यायचं आहे सर्व पाक. आणि आपला सर्व पाक टाकून झालेला आहे. तर आपण याला 1 तासासाठी असं ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरलाच ठेवू शकता. आता इथे बघू शकता आपला जे पाक आहे ते बघा काळा काळा दिसत आहे थोडाफार. तर बघा आता सुकल्यानंतर बघा 1 तासानंतर बरोबर कसं आपले पूर्ण गाठी कशा पांढऱ्या आणि खूप शुभ्र झालेल्या आहेत. आता इथे आपण असं चमच्याच्या साहाय्यानं थोडं थोडं त्याला असं साईडने कट करायचं आहे. जसं की आपण इडली काढतो किंवा आप्पे काढतो त्याच पद्धतीनं आपल्याला सर्व हे गाठी अशा चमच्याच्या साहाय्याने असं सर्व गाठी आपल्याला काढायच्या आहेत. तर बघा किती अगदी फटाफट निघत आहेत आपल्या गाठी, जास्त वेळ काय लागत नाही, कारण आपण अगोदरच तूप लावलेलं होतं त्या साच्याला, त्यामुळं अवघड काही जाणार नाही. खूप सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा, खूपच इझी आहे ही recipe. तर फ्रेंड्स फायनली आपल्या साखरेच्या गाठीचा हार तयार झालेला आहे. तर बघा किती अगदी मस्त असं सुटसुटीत निघलेलं आहे. तर बघा किती छान दिसत आहे. तर बघा किती मस्त गोल गोल आकार आलेले आहेत आणि धागा पण कुठं निघाला नाही, मस्त धागा पण मस्त सेट झालेला आहे. तर बघा किती छान दिसत आहेत. विकत आणण्यापेक्षा घरीच किती मस्त आकार आलेला आहे. आणि बघा हे कडासुद्धा खूप छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ग्लासमधून वरती काढून घ्यायचं आहे. तर बघा आपला कडासुद्धा किती मस्त दिसत आहे, गोल राऊंड आलेला आहे. तर खूपच छान आकार आलेला आहे, मस्त दिसत आहेत. तर फ्रेंड्स माझ्याकडे साचे नव्हते साखर गाठी बनवण्यासाठी, तर तुमच्याकडे साचे असतील तर साच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. साच्यामध्ये तर खूप छान बनतात. आता इथे दुसरी पद्धत बघूयात साखरेच्या गाठी बनवायची. तर इथे मी घेतलेले छोट्या छोट्या वाट्या घेतल्या आहेत, कारण ज्यांच्याकडे आप्पेचा साचा नसेल तर काय करायचं त्यावेळेस. तर बघा अशा छोट्या वाट्या असेल किंवा मोठ्या वाट्या असतील तर असं एक साथ सेम ठेवायचं आहे आणि जसं आपण हार बनवतो तसं ठेवायचं आहे त्या पद्धतीनं. आणि अगोदर आपण तुपाचं असं ग्रीसिंग करून घ्यायची आहे. मी इथे आणखीन एक कडा बनवत आहे. तर बघा तसंच धागा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
जे हाराचा धागा वापरतो तोच धागा धुवून घेतले आणि यामध्ये असं ठेवायचं आहे. मधोमध बोटानं दाब द्यायचा आहे धाग्याला. आणि इथेही एक मोठी वाटी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इथे पाणी घेतलेलं आहे, जेवढी साखर भिजल इतकंच. तर बघा अशा पद्धतीनं मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं सारखं त्याला हलवतच राहायचं आहे, कारण बुडाला लागू शकतं. म्हटले मी अगोदर जसं केलं आपण तसं सेम करायचं आहे. आणि त्यामध्ये सेम तसंच 2 चम्मच दूध घालायचं आहे. जे काही साखरेमधली घाण असेल ते काढून टाकायचे आपल्याला. जे काही काळं बघा काळं काळं पूर्ण फेस येतो आहे, ते फेस असं एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपले जे गाठी आहेत ते खूप शुभ्र आणि असं पांढरे शिपट होतात. तर बघा आता माझा पाक बनत आलेला आहे. तर बघा हा थोडं थोडं हलतोय, म्हणजे आता 2 मिनिटात होईलच. त्यामध्ये मी इथं फूड कलर घातलेला आहे, लेमन कलर. तर मला हा कलर हवाच होता म्हणून मी म्हटलं चला लेमन कलर करूया आता. आणि सारखं असं चम्मच ढवळतच राहायचं आहे. तर बघा आपली चाचणी होत आलेली आहे. तर त्यामध्ये घातलं आहे मी 1 चम्मच साजूक तूप, कारण तूप घातल्यानं काय होतं की आपले जे साखर गाठी आहेत ते खूप खुसखुशीत होतात. म्हणजे कसं कडक लहान मुलांना चावत वगैरे नाहीत आणि अगदी वयस्कर माणूससुद्धा ह्या गाठी खाऊ शकतात. अशा बनणार आहेत आपल्या गाठी एकदम ठिसूळ आणि खुसखुशीत. तर बघा इथे माझा पाक बनत आलेला आहे. तर आता आपली चाचणी तयार झालेली आहे. तर आता आपण चाचणीला असं फटाफट टाकून घेऊया साच्यामध्ये, कारण चाचणी घट्ट होऊ शकते. तर बघा असं सर्व वाट्यांमध्ये असं टाकायचे आहे चाचणी, जसं अगोदर केलं आहे आपण आप्याच्या साच्यामध्ये टाकलं आहे त्याच प्रकारे असं आपण वाटीमध्ये टाकायचं आहे. आणि मी इथं बोट लावला आहे कारण त्या ग्लासाला, कारण तो ग्लास हलत होता म्हणून मी ह्या ग्लासवरती असं बोट ठेवून असं सर्व चाचणी टाकत आहे गोल. तर बघा जेवढी आपल्याला चाचणी टाकायची आहे तेवढी आपण टाकू शकतो. मोठे करायचे असतील तर गाठी जास्त पाकी टाकू शकतो किंवा छोट्या छोट्या गाठी बनवायचे असतील आपल्याला तर थोडा थोडाही पाक टाकू शकतो. तर बघा टाकल्या टाकल्या इथे बघा बुडबुडे येत आहेत. आणि आता आपला 1 तास पूर्ण झालेला आहे रूम टेम्परेचरला ठेवून. तर बघा आता असं सर्व चमच्याच्याच साहाय्याने आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आपल्याला सर्व गाठी. जसं आपण आप्याच्या साच्यामध्ये बनवलं होतं आणि त्यामध्ये जसं आपण चमच्याने काढलं होतं तसंच त्याच पद्धतीने आपल्याला ह्या वाट्यामध्ये सुद्धा असंच काढायचं आहे. बघा तर किती पटापट निघत आहेत, कारण आपण अगोदरच याला तूप लावलेलं होतं म्हणून मस्त निघत आहेत. तर बघा, तर फ्रेंड्स आपल्याला माहीतच आहे की मराठी महिन्याप्रमाणे चैत्र महिन्यात गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या दिवशी असा साखरेचा हार गुढीला चढवला जातो. तर फ्रेंड्स माझा आजचा साखरेचा गाठीचा हार कसा वाटला तुम्हा सर्वांना? जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.